भारतीय जनता पक्ष पडेल मंडल पुरस्कृत डॉक्टर अमोल तेली आयोजित दहीहंडी उत्सव पडेल ओम गणेश कॉम्प्लेक्स येथे जल्लोषात साजरा करण्यात आला. या दहीहंडीमध्ये दोन लाखाचे पारितोषिक ठेवण्यात आले होते. राजापूर येथील जय हनुमान गोविंदा पथक यांनी सात थर लावून दोन लाखाचे मानकरी ठरले आहेत. मुंबई येथील शिवशक्ती महिला गोविंदा पथकाने या दहीहंडी उत्सवात सहभाग घेत दहीहंडी उत्सवात रंगत आणली. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात पडेल येथे दोन लाख पारितोषिक असलेली दहीहंडी पार पडली. मुंबईसह राजापूर आणि देवगड तालुक्यातील वाघोटण, वानिवडे, तिर्लोट, जामसंडे आदी बारा गोविंदा पथकाने दहीहंडी उत्सवात सहभागी होत विविध थर लावून आपल्या कलेचे सादरीकरण केले. गोविंदा पथकांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि गोविंदाने प्रोत्साहन मिळावे या हेतूने डॉक्टर अमोल तेली यांच्या माध्यमातून दरवर्षी भव्य दिव्य स्वरूपाच्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले जाते. यावर्षी मंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप पडेल मंडल आणि डॉक्टर अमोल तेली यांच्या माध्यमातून महिलांना प्रोत्साहन मिळावे या अनुषंगाने मुंबई येथील महिला गोविंदा पथकाला देखील संधी देण्यात आली. यावेळी मंचकावर जीप माजी उपाध्यक्ष जनार्दन शेठ तेली, पडेल मंडल तालुका अध्यक्ष बंड्या नारकर, भाजप युवा नेते डॉक्टर अमोल तेली, सरपंच भूषण पोकळे, माजी जीप उपाध्यक्ष आरिफ बगदादी, युवा मोर्चाध्यक्ष उत्तम बिर्जे, भूषण बोडस, अंकुश ठुकरल, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर, नगरसेविका तन्वी चांदोस्कर, मकरंद जोशी, अमित साटम, दयानंद पाटील, रवींद्र किर्लोटकर, संजय बोबडी, संजना आळवे, श्यामसुंदर जुवाटकर आदीसह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजा सामंत यांनी केले.
की ही ह्या वर्षीची दहीहंडी उत्सव हा फक्त माझ्यातर्फे आयोजित किंवा साजरा केला जात नाही आहे. भारतीय जनता पक्ष पडेल मंडळ ह्या पूर्ण आमच्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन आम्ही ह्या वर्षी हा दहीहंडी उत्सव साजरा करतो. याच्यामध्ये प्रमुख प्रामुख्याने मी नाव घेईन की आमच्या मंडळाचे अध्यक्ष महेशजी उर्फ बंड्या नारकर, तसेच युवा मोर्चा अध्यक्ष उत्तमजी बिर्जे, त्याचप्रमाणे आमचे ओबीसी मोर्चा अध्यक्ष अंकुशजी टुकरू आणि माझे सर्वच सहकारी यांनी खूप मागचे चार दिवस आठ दिवस खूप मेहनत घेऊन हा उत्सव साजरा करण्याचा ठरवला. आणि आपण बघताय की रत नुसतं सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नाही तर रत्नागिरी जिल्ह्यातून सुद्धा बरेच गोविंद पथक इथे आले. गेली नऊ वर्ष हा हे नववं वर्ष आहे. मग काला म मध्यंतरी काही विषयामुळे हा उत्सव होऊ शकला नाही. म्हणून मी परत एकदा सांगेन की आमचे मंडळ अध्यक्ष बंड्या नारकर, भारतीय जनता पक्ष, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही हा एवढा चांगला कार्यक्रम करू शकलो.
नऊ वर्षापूर्वी ज्यावेळी कार्यक्रमाची सुरुवात केली होती त्यावेळी इथे एवढा मोठा दहीहंडी उत्सव होत नव्हता. त्यावेळी एक माझी स्वतःची अशी एक अपेक्षा होती की जसा दहीहंडी उत्सव पुणा मुं पुणे मुंबई ह्या मेट्रो सिटीमध्ये होतो, तिथल्या लोकांना लोक त्याचा आनंद घेतात, तसाच आनंद आमच्या खेडेगावातल्या लोकांनीसुद्धा घ्यावा ह्या उद्देशाने आम्ही गेल्या नऊ वर्षापासून ही अंडी दहीहंडी करतो आहे. त्याचप्रमाणे मी हे सांगू इच्छितो की ह्या वर्षीची दहीहंडीचं एक विशिष्ट असं होतं की यावेळी आम्ही महिला पथकांना ही दहीहंडी फोडण्याचा मान दिला, कारण भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही ज्यावेळी कार्य गावामध्ये किंवा आमच्या प्रत्येक बूथवर ज्यावेळी काम करतो त्या लाडक्या बहिणी आम्हाला नेहमीच देवेंद्र भाऊ, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना भरभरून प्रेम देतात. त्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही ह्या वर्षी हा मान दिला होता आणि आपण बघितलात की आपण तो त्यांना मान दिल्यामुळे खूपच उत्स्फूर्तपणा, इवन मी तर म्हणेन की आतापर्यंत नऊ वर्षामध्ये आतापर्यंत सगळ्यात जास्त उच्चांक गर्दी ह्या वर्षी झालेली आहे. त्याचप्रमाणे केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, किंब म्हणजेच हिंदुत्ववादी सरकार आहे. हिंदुत्ववादी सरकार असताना आपले हिंदूंचे सण मोठमोठ्या प्रमाणात साजरे केले गेले पाहिजे आणि त्या एक उद्देशाने आम्ही आमच्या सर्वच मित्रमंडळीने आम्ही हा निर्णय यावर्षी घेतला की यावर्षी आपला दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात आपण साजरा करावा. आताच मला समजलं की सि आज दहीहंडी उत्सव जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाला तर सर्वात मोठा दहीहंडी उत्सव हा पडेल कॅन्टीन येथे पडेल मंडळ भारतीय जनता पक्ष यांच्यामार्फत झालेला आहे. त्यामुळे ते खूप समाधान आहे. एक मनापासून समाधान असं आहे की हिंदुत्ववादी सरकार असताना आपण हिंदू असताना हिंदूंचे विचार हे गावागावात गेले पाहिजे, खेडोपाडी गेले पाहिजेत, ह्या उद्देशाने आम्ही हा सर्व प्रयत्न केला आणि देवाच्या कृपेने खूप छान झालं. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.